सर्व सुखाची
सर्व सुखाची आशा जन्म गेला हो.
आशिया आशा जन्म गेला हो.
क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला हो.
क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला हो.
हिंडता दिशा पावला. दिशा पावला. माया वेष्टीला जीव माझा.
माया वेष्टीला जीव माझा.
माया वेष्टीला जीव माझा.
माया वेष्टीला जीव माझा.
माझे स्वहित नेनती कोणी हो, माझे स्वहित नेनती कोणी.
स्वहितने नदी कोणी हो, माझे स्वहितने नदी
कोणी राम.
सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशासी न पावला, माया वेष्टीला जीव माझा. माझे स्वहित नेनती कोणी काहीच न करते मज वाचून सज्जन तव सुखाची मांडणी नेनती कोणी आधी अंत. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात सर्व संपूर्ण जन्म आमचा फक्त सुखात नाही.